कामं अनेक सांगता येतील तुम्हाला. ती येतंय आणि सारखंच म्हणतोय विकासावर बोला, विकासावर बोला. आता तर मोदीचं शिकलंय. आता ही गावात राहतंय तेरमध्ये, त्या तेर गावात 5 दिवसातून एकदा पाणी येतंय, ती बी अशुद्ध. आणि ही काय सांगतंय, राणा दादाची गॅरंटी, धाराशिवला 24 तास पाणी. ती मोदीची गॅरंटी त्याचं शिकलं, ही म्हणतोय राणा दादाची गॅरंटी. अरे तुझी 45 वर्षाची वॉरंटी संपून तुला तिकडं तुळजापूरला पाठवलं आणि तू कशाची गॅरंटी देतो र? वॉरंटी संपलेली गॅरंटी कशामुळे लोकाला मूर्खात काढायचं? आपण ज्या गावचे नागरिक आहेत त्या गावाला आपल्याला 24 तास पाणी पुरवठा करणं होत नाही, तिथं 5 दिवसातून एकदा पाणी. बरं गंमत काय, ती म्हणते परवा मी म्हणले विरोधक माझ्या गाड्यावर बोलतात, विरोधक माझ्या गाड्यावर बोलतात. बोलणार ना, 7 कोटीची गाडी तुम्ही घेऊन फिरायल्यावर बोलणार मी. तर म्हणला मी 12 वाड्या आणि 13 गावचा पाटील आहे, पण तुम्हाला माहित नसेल ही दत्तक गेलेला पाटील आहे. ह्याचा आजा बाजीराव पाटील याला दत्तक दिलंय फंड पाटलाच्या मांडीवर, ही दत्तक गेलेला पाटील आहे. आणि त्याला दत्तक तिथं बसवायला आमच्या राजे निंबाळकर कुटुंबाचे माझे पंजोबा भोपालराव राजे निंबाळकर यांनी आमची धाराशिवमधली अर्धी इस्टेट हैदराबादला कोर्ट होतं त्याच्यात घालवली. आणि दत्तक असलेला पाटील आम्हाला त्या पाटीलकीचं भूषण सांगतोय. बरं मला तुम्हाला विचारायचंय, 200 एकर क्षेत्र असणारे अनेक पाटील आपल्या धाराशिव जिल्ह्यात आहेत का नाहीत? अनेक पाटील आहेत. मला विचारायचंय तुम्हाला, ती ऊसाची शेती करतेत, सोयाबीनची शेती करतेत, एक तरी पाटील 7 कोटीच्या गाडीतून फिरतय का हो? नाही. पण ही येड्या बाबळीची शेती करतय. तुम्ही काय म्हणता, कुत्तर बाबळी का येड्या बाबळी? येड्या बाबळी. येड्या बाबळीची शेती करून ही कशात किती कोटीच्या गाडीत फिरतय? 7 कोटीच्या. विचारणार ना मी, आणि सांगावं लागेल तुम्हाला कुठून आले पैसे. बांधवानो, ही सगळे पैसे तुमचे हाणलेले पैसे आहेत.